श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार होता म्हणून बनवायला घेतलेली शेवयाची खीर. नैवेद्यासाठी वाटीमध्ये काढली आणि घेतली पूजा मांडायला. पूजा वगैरे करून घेतली आणि मीनी पण घेतलेली इथे खीर खायला. न बिल्लो बघा कसे बघत बसले माझ्यासोबत.
ए, सकाळच काय खात रे? असा जेव्हा बघू तेव्हा खात असतं ना, मी मागलं देत नाही.
जेवणामध्ये मम्मीने भात केला तर तो जेवून घेतला आणि गेलो खालती, कारण की आज होता मार्गशीर्षचा लास्ट गुरुवार आणि जेवण वगैरे करणार होतो खालती. दोन्ही काकूंच्या इथं पूजा मांडतात तर दोन्ही ठिकाणी जेवण असतं. पहिले सुनीता काकूच्या इथे गेलो तर काकूने पोल्या बनवून रेडी ठेवलेला, जेवण नंतर बनवणार होती. वैशाली काकूच्या इथं आलो तर तिथं बायका होत्या सगळ्या, त्या जेवण बनवत होत्या. संध्याकाळ झाली, भूक पण लागलेली तर शेवपुरी खाली आणि तितक्यातच पूजेचा पण टाइम झाला तर खालती गेलो ना, काकूने घेतला मला ओवलून. कारण की पोरी देवींचं रूप असतं आणि या दिवसाला पोरींची आणि बायकांची पूजा करतात, आरती करतात आणि त्यांना वाण म्हणून काहीतरी गिफ्ट देतात. नंतर घेतला जेवून, थोडासाच घेतला कारण की दुसऱ्या काकूच्या इथं जाऊन पण जेवायचं होतं. मम्मीचा पण बसलेला साईडला जेवायला. नंतर गेलो सुनीता काकूच्या इथं ना, तिथे या पोरी बसलेल्या, त्यांची पूजा चाललेली, सगळ्या छोट्या छोट्या देव्यांचं रूप. नंतर माझी पण घेतली काकूने पूजा करायला. गोलूला व्हिडिओ करायला सांगेल तर नुसती वाकरी तिकरी कार होती, नीट कारतच नव्हती. गिफ्ट घेतलं ना, काकूला बोललो नंतर येतं जेवायला, कारण की आताच इथून जेवले ना, पोट भरले म्हणून. वरती गेलो, सगळं वाण ठेवायला ना, वरती वहिनी पण होती, तर वहिनीला पण बघा किती सारे गिफ्ट भेटले. अजून दोन तीन ठिकाणी जायचं बाकी होता, कारण की सगळ्यांनीच आमंत्रण केलं हल्दी कुंकूसाठी. परत आलो खालती नाही, इथे पोरा जेवायला बसलेली. मग मी पण गेलो सुनीता काकूच्या इथं ना जेवलो. नाही तर बघा मम्मीचं, वहिनीचं ना माझं गिफ्ट. माझं तर जास्त नाही भेटलं, मी दोनच ठिकाणी गेलतो, पण या सुहासिनी आहेत म्हणून या गेलत्या. बाकीच्या इथं म्हणजे बायका बी बोलवलेला हल्दी कुंकूसाठी, काकूसा जे आहेत आमच्या कुटुंबातले ते बी, तर तिथं त्यांना गिफ्ट भेटल्यात दोघींना. टेबलवर सगळा मांडलेला नाही, बिल्लो पण आली लगे बघायला.
ए दीदी, या काय काय भेटले तुम्हाला? हे मला दूध प्यायला वाटे आहे का नाही तर? बाबा बाबा, एवढं सगळं भेटतं. आता पुढच्या वेळेला माझी पण पावडर टिकली लाव, तू साडी लाव आणि मला पण नाही सोबत, म्हणजे मला पण वाटी भेटून दूध पियाला आणि खायला खायला मज्जा आहे रे बायकांची. आमचा पण असा काहीतरी पाहिजे होता मांजरींचा, मग आम्हाला पण कॅट फूड भेटले असतं मस्त खायला.
जेवून पोटा टाईट झालती जाम, तर आम्ही तिघी जणी गेलो वॉकसाठी. मी जीन्स पण फिट करायला दिली, ती पण घेऊन आलो. तर गाईज, असं होतं आजचा mini vlog. जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. Bye bye.